जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत विजयकुमार देशमुख पालकमंत्र्यांवर का चिडले चंद्रकांत दादांनी असे सावरले सोलापूर जिल्हा नियोजन समितीची बैठक शनिवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आमदार राम पुते हे या बैठकीला अनुपस्थित होते सभागृहात आरोग्य विभागाचा विषय सुरू असताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर शहरातील महिला व बालकांसाठी शंभर खाटांचे वेगवेगळे हॉस्पिटल सुरू आहे पण तिथे डॉक्टर नाहीत आवश्यक कर्मचारी नाहीत मग ते दवाखाने कसे चालणार असा प्रश्न उपस्थित केला पालकमंत्र्यांनी मी यावर बैठक घेऊन आढावा घेतो असे उत्तर देताच विजयकुमार देशमुख चांगलेच छिडले ते म्हणाले दादा तुम्ही बैठकांना लोकप्रतिनिधींना बोलवत नाही कसं चालणार मग आम्ही प्रश्न कुठे मांडायचे असे म्हणून आपली थेट नाराजी व्यक्त केली दादांनी सावरून घेताना ती बैठक आमदार खासदारांसाठी नसते पण यापुढील आढावा बैठकांना आता सर्व आमदार खासदारांना मी निमंत्रण देतो आजपर्यंतच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत विजयकुमार देशमुख हे असे कधीच चिडलेले दिसले नाहीत पण नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या झालेल्या पराभवा नाराजी या नेत्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजेच श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्री चे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेज मध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षक आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्यासारखी काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनीवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात अभ्यासक्रमा बरोबरच करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज चे आयोजन वी हिर गर्ल्स कॉलेज वी के विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो यामध्ये आरोग्य विषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताण तणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर सायकोलॉजिकल काउन्सिलिंग बाय गांधी मॅम वी फील व्हेरी रिलॅक्स अँड मेंटली स्ट्रॉंग येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंग वर भर देण्यात आला आहे आर टीचर्स यूज वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म आर लर्निंग महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंट साठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील मेन फोकस इज टू ब्रिज द गॅप बिटवीन स्टुडंट स्किल्स सेट अँड कंपनीज रिक्वायरमेंट अँड टू डेव्हलप अवर स्टुडंट एज इंडस्ट्री रेडी इंजिनियर्स स्पोर्ट्स आर मुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर